मारुती राऊत, फलटण, जिल्हा सातारा. धैर्यशील टूर्स अँड ट्रॅव्हल्सतर्फे राम जन्मभूमी आणि अयोध्या ह्या टूरसाठी आम्ही एकूण 35 जण या ट्रॅव्हल्समध्ये आलेलो आहोत. ह्या ट्रॅव्हल्सतर्फे आखण्यात आलेली ही जी टूर आहे, ही धार्मिक, सांस्कृतिक आणि पर्यटन अशी एकत्रितपणे झालेली टूर आहे. ह्या टूरमध्ये सर्वांना सर्व ठिकाणी अतिशय योग्य रीतीने आणि योग्य दिवशी दर्शन प्राप्त झालेले आहे. याबद्दल आम्ही ह्या टूरचे सर्वजण आभारी आहोत.
मी सौ संध्या विजय राऊत, राहणार फलटण, जिल्हा सातारा. मी धैर्यशील टूर्स अँड ट्रॅव्हल्सतर्फे काशी यात्रा आमची खूप सुंदर संपन्न झाली.
माझे नाव युवराज तात्याबा ढेंबरे. मी राहणार फलटणवाशी. धैर्यशील टूर्स अँड ट्रॅव्हल्स या कंपनीमार्फत आम्ही अयोध्या दर्शन, त्याच्याचबरोबर काशी दर्शन या तीर्थक्षेत्राच्या ठिकाणी टूरसाठी गेलो होतो. या टूर्स अँड ट्रॅव्हल्समार्फत आम्हाला चांगल्या प्रकारची सेवा सुविधा मिळाल्या आणि सर्व ठिकाणचं दर्शन खूप व्यवस्थित झालं. प्रवासामध्ये खूप आनंद वाटला. याबद्दल धैर्यशील टूर्स अँड ट्रॅव्हल्स कंपनीचे खूप खूप आभारी आहोत.
ढेंबरे, मी साधवाडीतून आलेले आहे. आम्ही धैर्यशील टूर्सतर्फे ट्रिपला गेलेलो होतो. तिथे आमचे अयोध्या आणि काशी हे दर्शन खूप छान झालं. मार्गदर्शनही आम्हाला खूप छान झालं. त्याबद्दल आम्ही आभारी आहोत.
नाव मंगल धन्यकुमार भोईटे, गाव खुंटे, तालुका फलटण, जिल्हा सातारा. आम्ही ट्राउसमध्ये काशी यात्रा केली. रामभूमी आणि उज्जैन, काशी आणि काय हो? चित्रकूट ही संपूर्ण सगळी भूमिका आम्हाला चांगल्या रूपात मार्गदर्शन केली. त्याबद्दल धन्यवाद देऊन मी राहुलचं आभारी आहे.
हा, मी मुरलीधर लक्ष्मण पवार. धैर्यशील टूर्स अँड ट्रॅव्हल्स यांनी आयोजित केलेली रामजन्मभूमी अयोध्या, काशी विश्वनाथ आणि प्रयागराज ही टूर अत्यंत चांगल्या रीतीनं यशस्वीरित्या पार पडली. राहण्याची, जेवणाची आणि सर्वच व्यवस्था आयोजकांनी चांगल्या प्रकारे पार पाडली. त्याबद्दल मी त्यांचं खूप आभार मानतो. धन्यवाद.
मी Rahul Pisal Deshmukh, director, Dhairyasheel tours and travels, Phaltan. दिनांक 29 नोव्हेंबर 2024 ते दिनांक 8 डिसेंबर 2024पर्यंत काशी अयोध्या ट्रिपचा मुहूर्त ठरला होता आणि त्या ट्रिपमध्ये प्रथमतः आम्ही ओंकारेश्वरचे दर्शन घेतले. उज्जैन, चित्रकूट, प्रयाग, काशी, अयोध्या, घृष्णेश्वर, देवगड, शनी शिंगणापूर, खुलताबाद, भद्रा मारुती असे बरेच पर्यटन स्थळे पाहिली. आमच्या ट्रिपमध्ये आलेल्या सर्व पर्यटक बंधूंचे मी प्रथमतः मनापासून आभार मानतो की ट्रिपमधील पर्यटक बंधूंनी एक ट्रिपमधील व्यक्ती न समजता एक कुटुंब म्हणून सगळ्यांनी एकत्रित मिळून ट्रिप आनंदात आणि उत्साहात पार पडली. त्याबद्दल मी सर्व ट्रिपमधील बंधूंचे आणि भगिनींचे मनापासून आभार मानतो. धन्यवाद.